हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत असं पिठलं कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर सारी कोथिंबीर. आता याचं आपण वाटण करून घेऊ. तर इकडे बघा, मी मिक्सरला बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे. मीडियम साईजचे दोन कांदे बारीक कट करून घेऊ. बघा, बा कांदे कट करून घेतलेत. गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक चमचा तेल टाकले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि आपण कट केलेला बारीक कांदा याला मस्त असा लालसर रंगावर भाजून द्यायचे. दोन ते तीन मिनटं भाजल्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. कांदा परतला की त्यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण टाकायचं आणि दोन तीन मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, हळदही तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ आणि पाण्याला उकळी आली अशा प्रकारे पीठ हटवून घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्ये पीठ टाकायचं नाही, नाहीतर बेसन चांगलं लागत नाही. अशा प्रकारे उकळी आल्यानंतरच पीठ हटवून घ्यायचं. विस्करच्या साहाय्याने अजिबात गाठी होत नाहीत. खूप मस्त बेसन लागतं. तर बघा, आवश्यक असेल तेवढं पीठ टाकायचं. तुम्हाला बेसन कसं हवं आहे, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार तुम्ही पीठ टाकू शकता. आणि छान असं फेटून घ्यायचं आहे त्याला. आणि त्यानंतर चार ते पाच मिनटं मंद गॅसवर पिठलं शिजून द्यायचं आहे. तर बघा, तयार झालं आहे आपलं मस्त झणझणीत गावरान पद्धतीनं पिठलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.